आज आपण बघितलं तर 2015 साली ज्यावेळेस हा गोहत्याबंदी कायदा अस्तित्वात आला, तर त्यावेळेस हा जो कायदा आहे हा मुळात हा लिमिटेड स्वरूपाचा, म्हणजे ज्या आपल्या देशी वंशाच्या ज्या गायी आहे, गावरान गायी आहे, यांच्यापुरता हा मर्यादित कायदा असायला पाहिजे होता. परंतु या व्यवसायाच्या दृष्टीने या शेतकऱ्यांनी या ज्या जर्सी गाई किंवा ज्या HF गाई, या ज्या गाई आपण पाहायला सुरुवात केली, याचा आपला उद्देश हा फक्त व्यवसाय हा उद्देश होता. परंतु याच्यामध्ये या ज्या सरकारने हे जे पॉलिसी मेकिंगसाठी आपण यांना ज्यांना निवडून देतोय, यांनी या भंपकपणे हे जे निर्णय घेण्याचं सत्र सुरू ठेवलेलं आहे. याच्या अगोदर जर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता आणि त्यानंतर हे जे बेरोजगार तरुण आहेत, या बेरोजगार तरुणांनी मोठी इन्व्हेस्टमेंट करून आज या तरुण शेतकऱ्यांनी हा जो दूध व्यवसाय सुरू केलेला आहे, याला पूर्ण मोडकळीस आणण्याचं काम हे सरकार करत आहे. आज शिवार्मी संघटनेने ज्या मागण्या केलेल्या आहेत, ज्या भाकड गाई आहेत, यांना 20,000 रुपये भत्ता सरकारकडून देण्यात यावा. त्याचप्रमाणे जे गोरे आहेत, आज आपण विचार केला तर कमीत कमी एका तालुक्यामध्ये 4-4, 5-5 हजार गोरे आज जन्माला येत आहे शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये. आज आपण या संगमनेरचा जर विचार केला तर सर्वप्रथम आपली शेतीवर आधारित असलेली अर्थव्यवस्था आज जर आपण बघितलं तर शेतीचं ज्यावेळेस तुकडे झाले त्याच्यानंतर हा दूध व्यवसाय हा जो आपण जोडधंदा म्हणून स्वीकारला होता, परंतु तो आज प्रमुख व्यवसाय झालेला आहे आणि या प्रमुख व्यवसायाला सुद्धा मातीत घालण्याचं काम हे सरकार करतंय. इथं प्रत्येक कुटुंबामध्ये जर आपण साधारण जर आकडेवारी जर बघितली तर प्रत्येक कुटुंबामध्ये कमीत कमी 5 गाई, 5 गाईपेक्षा जास्तच गाई शेतकरी सांभाळतोय आणि या 5 गाईमधून एवढे कष्ट करून, वर्षभर कष्ट करून 9 ते 10 हजार रुपये महिन्याला जे उत्पन्न मिळतं त्याच्यामध्ये कसं कसं बसं आपला संसार, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आणि हे सगळं करण्याचं काम करतोय. परंतु या 9-10 हजार रुपये जे महिन्याला तो शेतकरी मिळवतोय त्याच्यामध्ये जे वर्षभरात ते 3 ते 4 गोरे त्या शेतकऱ्यांच्या गोट्यामध्ये ज्यावेळेस जन्माला येत आहे, हे गोरे जेव्हा सरकार सांगतंय आता तुम्ही सांभाळा, तर हे शेतकरी या गोऱ्यांना कमीत कमी 90 दिवस दूध पाजायचं म्हणजे 9-9 हजार रुपये खर्च करायचा आहे. म्हणजे जवळपास हे सुद्धा 9-10 हजार रुपये आम्हाला जे मिळत आहे त्याच्यातून आम्ही आमचा कुटुंब, आमचा उदरनिर्वाह करतोय, ते सुद्धा तुम्हाला आज ते शेतकऱ्यांना पूर्ण कर्जामध्ये ढकलायचं काम हे सरकारने चालवलेलं आहे. त्याच्यामुळे माझी दत्तभाऊंचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सांगतो, जरी आज इथं संख्या कमी असली, आपण पूर्वीपासून बघत आलेलो आहे, हे जे चळवळ करणारे लोक खूप मूठभर असतात, परंतु याच्यातून मोठी क्रांती निर्माण होत असते. आम्ही ज्यावेळेस हरेगाव येथे दूध आंदोलन घेतलं होतं, त्याची ठिणगी टाकली होती, त्याच्यानंतर पूर्ण संगमनेर, अकोला असेल, नेवासा असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची व्याप्ती झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला 30 रुपये आणि 5 रुपये अनुदान असं 35 रुपये भाव मिळाला होता. आणि आज ज्या दत्ताभाऊंच्या संघटनेने इथं ही जी आंदोलनाची ठिणगी टाकलेली आहे, ही धग लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल आणि आम्ही त्यांना आश्वासित करतो. आज त्यांनी जे प्रथम